नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्व? आज मी चालले आहे घोरवडेश्वर मंदिराजवळ देहू येथे. खूप प्राचीनकालीन मंदिर आहे आणि तिथे गणपती बाप्पाचं सुद्धा मंदिर आहे आणि विठ्ठल रखुमाईचं सुद्धा मंदिर आहे आणि हे मंदिर गुफेमध्ये आहे. तर चला तर आपण भेटूया तिकडे. तुम्हाला मी तिकडचा नजारा दाखवते. तर चला तर तिकडचं मी तुम्हाला दाखवते वातावरण कसं आहे ते. चला तर आता मी इथे घोरवडेश्वरच्या इथे आले आहे. इथे पार्किंगसाठी जागा आहे. दुचाकीसाठी 20 रुपये आहेत आणि चार चाकीसाठी 30 रुपये आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आमचा ट्रेक सुरू झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते. इथून हा एंट्रन्स आहे. इथे नंदी आहे. चला तर तुम्हाला मी दाखवते. आता इथून आम्ही स्टार्ट करतोय.
अर्धा पाऊण तासामध्ये वर जातो.
खूप थकले, तुम्ही बघू शकता.
ते दिसतंय मला.
10च पायऱ्या चढल्या आणि मग खूप थकले मी. हे आमचे अहो आहेत, कसे बसलेत बघा. कसं वाटलं तुम्हाला?
मला मजा येते बाबा.
हो का, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता किती भारी नजारा आहे. दाखवते मी तुम्हाला, खूप भारी आहे. आता इथून आम्हाला वरती चालत जायचं आहे.
आमचे अहो खूप थकलेले आहेत, कारण का बॅग घ्यायची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. तुम्ही बघू शकता.
सगळा सामान माझ्याकडे येऊन बसले.
आता आम्ही ऑलमोस्ट वरती आलो आहोत. बघू शकता तुम्ही पुण्याचा व्ह्यू बघा तुम्ही. आता इथे त्रिशूल दिसत आहे मंदिर. तर बघा मी तुम्हाला दाखवते किती भारी वाटतंय नजारा बघा,
ते पण मागे तिथे आलो होतो ना कॅम्पस, ते बघ.
अमेझिंग.
हे पाय खाली.
तर चला तर मी तुम्हाला दाखवते. इथे पाणी आहे, थंडगार असं पाणी आहे, फ्रीज सारखं एकदम भारी आहे. नजारा बघा, नजारा. मी तुम्हाला आता मंदिरातला गाभारा दाखवते.
लांबून दर्शन घ्या, साफसफाई चालू आहे, बाहेर थांबा, दर्शन घेऊन पटकन. चला बाहेर थांबा.
तर आता आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन आलो आहोत. आता इथे दुसऱ्या बाजूला आम्ही आलो आहोत, तुम्ही बघू शकता. आता इथे आम्ही दर्शन घ्यायला आलो आहोत.
पप्पा, इथं ऑक्सिजन.
या भक्तांचे बोलत आपण अंग संग नाही दोघा, मुके भक्तांचे बोलत आपण अंग संग नाही दोघा, अंग संग बिन नाही दोघा, मुके भक्तांचे बोलत आपण अंग संग बिन नाही दोघा,
या. जय श्रीराम.
अंग संग बिन नाही दोघा दो.
तर बघा तुम्ही, इथे पाणी आहे.
ही जी माणसं दिसली ती मला वाटतं इथंच असते.
फायनली आता आलो आहोत आम्ही. खूप थकले, तुम्ही बघू शकता काय भारी वाटतंय. इथे बाप्पाचं मंदिर आहे, वरती गेल्यावरतीच आपण बघूया, आता इथून नाही दिसणार. तुम्ही बघू शकता किती भारी वाटतंय व्ह्यू, बघा तुम्ही व्ह्यू. आहा, काय नजारा आहे. तर आता आम्ही अर्धा रस्ता उतरून खाली आलो आहोत, बघू शकता तुम्ही. थोडा पाऊस पडून गेला, बघू शकता तुम्ही. आता मी पायऱ्या उतरत आहे, खूप साऱ्या पायऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. पाऊस पडून गेलेला आहे.
पाय गेले माझे.
फायनली आता आम्ही खाली आलो आहोत. खूप भारी वाटलं दर्शन घेऊन.
इथं नाव आहे mahakal.
महादेवाचं दर्शन घेतलं, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं, गुफा बघितल्या, मस्तपैकी पाणी पण बघितलं आणि वरती टॉपवर जाऊन नेचरचा व्ह्यू बघितला.
हा तिथच्या पार्किंग मध्ये लावतो.
एकदम भारी होता, मन एकदम प्रसन्न झालं. खूप भूक लागली आहे, तर आता आम्ही इथे चहा पिण्यासाठी थांबलो आहोत. चहा आणि वडापाव मागितला आहे.
चहा लगेच देऊ.
आधी वडापाव द्या, मग चहा द्या. तर आमचा इथे वडापाव आलेला आहे, बघू शकता तुम्ही. चहा नंतर येणार आहे.
चला तर मंडळी, आता मी पायऱ्या उतरून खाली आले आहे. वडापाव पण खाऊन झाला आहे, चहा पण घेऊन झाला आहे. खूप छान वडापाव होता आणि चहा पण होता. तर माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, SeemuChiDuniya, आणि कमेंटमध्ये हर हर Mahadev लिहा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.